कष्टाने संसार थाटला, पण राहिली नाही साथ आम्हाला. आठवण येते प्रत्येक क्षणाला. आजही तुमची वाट पाहतो, यावा पुन्हा जन्माला. कैलासवासी गंगा भागीरथी श्रीमती कुसुमबाई रामराव सोनवणे यांचे प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण आहे चिंचोली गुरव, वावी रोड, सोनवणे वस्ती, तालुका संगमनेर. आपले विनीत रावसाहेब सुखदेव सोनवणे, विलास रामराव सोनवणे, लोकनियुक्त सरपंच चिंचोली गुरव, राजेंद्र रामराव सोनवणे, संजय रावसाहेब सोनवणे, बाळासाहेब रामराव सोनवणे, सुयोग रावसाहेब सोनवणे, समीर प्रकाश सोनवणे, किरण प्रकाश सोनवणे, प्रमिला मोहन देशमुख, पुष्पा पंढरीनाथ वाकचौरे, सुनीता सुनील देशमुख, मालती कुंदन कदम, योगिता संतोष देशमुख, समस्त सोनवणे परिवार व आप्तेष्ट व ग्रामस्थांच्या वतीनं आपण सर्वांनी या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन लोकनियुक्त सरपंच विलास रामराव सोनवणे यांच्या परिवाराच्या वतीनं करण्यात आले आहे. या निमित्तानं हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे पारनेर यांचं सकाळी 10 ते 12 या दरम्यान कीर्तन होईल. तरी सर्वच नातेवाईक मंडळींनी, ग्रामस्थांनी या कार्यक्रमासाठी हजर राहावे ही विनंती.